राजाधिराज छत्रपती शिवराय दुर्गपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शशास्त्रशास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवंत सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की जय या जयघोषणाने आणि आम्ही नाशिककर ढोलपथकाच्या निनादात नाशिक कॉलेज रोड या ठिकाणी गोदा श्राद्ध फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष, नाशिक महानगर सरचिटणीस, भारतीय जनता पार्टी सुरेश अण्णाजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गोदा श्राद्ध फाउंडेशन यांच्या वतीने शिवजन्मोत्सव साजरा करण्यात आला. गेली 22 वर्षांपासून गोदा श्राद्ध फाउंडेशन शिवजन्मोत्सव साजरा करत आहे. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना सुरेश पाटील यांनी दिली.
आज शिवजयंती आहे, त्या निमित्ताने मी सर्व नाशिककरांना शुभेच्छा देतो. आणि आज गोदा श्रद्धा फाउंडेशनतर्फे आम्ही नेहमीप्रमाणे आता जवळजवळ 21-22वां वर्ष चालू आहे, तेव्हापासून ह्याच ठिकाणी कॉलेज रोडला नेहमी आपण हा कार्यक्रम करत असतो. आणि आज आम्ही नाशिककर हे ढोल पथक आणलेलं आहे आणि ते पण इथे आता एक तास कार्यक्रम घेणार आहे. मी परत सर्वांना शुभेच्छा देतो आणि सर्वांनी आज शिवजयंती चांगल्या पद्धतीने शांततेने साजरी करावी असे आवाहन करतो. धन्यवाद.
पाठवून दे, लिंक लावून घे आणि लाव.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.